रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला आघाडी, युवक आघाडी, वाहतूक आघाडी आणि कामगार आघाडी यांच्या वतीने विविध मागण्यांसंदर्भात निषेध आंदोलन करण्यात आले. माजी सैनिकांच्या विधवा पत्नीस इच्छामरणाची परवानगी द्या अथवा त्यांना त्रास देणाऱ्यांवर कारवाई करा. वाडे चौक, खेड चौक, बॉम्बे रेस्टॉरंट चौक, शिवराज चौक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक येथील अवैध मटका व चक्री धंदे बंद करा. रोकडे कुटुंबाला उद्ध्वस्त करणाऱ्या सावकारावर मोक्का अंतर्गत कारवाई करा, अशा विविध मागण्यांसाठी हे निषेध आंदोलन करण्यात आले.
प्रथमतः सर्व महापुरुषांना अभिवादन. या ठिकाणी आम्ही आज ज्या मागणीसाठी बसलेलो आहे त्या प्रमुख आमच्या सहा मागण्या आहेत. त्यातली एक मागणी आमची भगिनी जी आहे नागठाणमध्ये चव्हाण नावाची, ती अक्षरशः विधवा म्हणजे माजी सैनिक त्यांची पत्नी आहे. त्यांचा गेले 50 वर्षापूर्वी नागठाण या ठिकाणी डंक चालू आहे, पण काही त्या नागठाण गावामधील गावगुंडांनी त्यांचा डंक JCBने पाडलेला आहे स्वतःच्या मनगटाच्या ताकदीवर आणि काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून पाडलेला आहे. आणि जे कोण या दोषी असतील, ग्रामसेवक असेल किंवा कोण अन्य असेल, तर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांना शिवीगाळ करण्यात आली. ती शिवीगाळ देण्यासाठी, कंप्लेंट देण्यासाठी बोरगाव पोलीस स्टेशनला गेले असता त्या ठिकाणी त्यांचा गुन्हा दाखल केला नाही. त्या ठिकाणी त्यांना बाहेर हाकलून देण्यात आलं. त्या बोरगाव पोलीस स्टेशनची पण सखोल चौकशी करण्यात यावी. दुसरा मुद्दा असा की या सातारा शहरामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत ते त्वरित बंद करण्यात यावे, नाहीतर आमच्या स्टाईलनं आम्हाला बंद करावं लागतील. तिसरा मुद्दा असा, जी आमचे माथाडी कामगार आहेत, माथाडी कामगारांना जे PG कनसे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी गेले एक वर्षापासून हाकललेलं आहे, त्यांना त्वरित कामावर घेण्यात यावं. चौथा मुद्दा असा, जो सावकारीचा विषय आहे, जो परवा दिवशी एका गुंडानं एका गरीब माणसाला नेऊन आपल्या घरामध्ये कोंडलं आणि मारलं आणि त्याच्या बायकोला अवाच्य भाषेत बोलला, त्या माणसावर मोकांतर्गत कारवाई झाली पाहिजे. आणि ह्या गोष्टी जर नाही झाल्या तर येणाऱ्या 26 तारखेला आमच्या महाराष्ट्राचे नेते माननीय दादासाहेब ओवाळ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिस समोर आत्मदहन करणार आहोत.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर 8637700070.
अच्छे लोग, अच्छी पसंत, royal biryani and caterers.